सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एकोणऐंशी वर्ष देश स्वतंत्र होऊन झाले आहे, तरी देखील देशभरात राज्यभरात सोलापूरमध्ये पंधरा ऑगस्ट रोजी विविध क्षेत्रातील ज्या व्यक्तींवर व कुटुंबावर अन्याय झाला आहे, न्याय मागण्याकरिता जनता रस्त्यावरती उपोषण व आंदोलन करीत आहे. सोलापूरमध्ये एकूण सत्याऐंशी जणांनी वेगवेगळ्या आंदोलन उपोषण बसले आहेत. यामध्ये दैनिक जय होचे व साप्ताहिक जय होचे संपादक विजयकुमार उघडे यांनी देखील पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून आंदोलनास उपोषणास बसले होते. त्यांचे मत असे होते की त्यांना मिळालेल्या जागा महापालिका स्थायी समितीमध्ये दोन हजार बारामध्ये दहा बाय दहाची जागेचा ठराव मंजूर करण्यात आले होते. त्या जागेचे दहा बाय दहाच्या जागेकरिता संबंधित महापालिकेचे भूमी अधीक्षक तथा नगर अभियंता तथा संबंधित आयुक्त यांना वारंवार भेटून देखील त्यांच्याकडे टोलवाटोलवी व पळवापळवीची संबंधित सोलापूर महानगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. आजपर्यंत शेकडो चकरा मारून देखील अधिकाऱ्यांनी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. त्यांच्याकडून फक्त टोलवाटोलवी व हेलपाटे मारायचे काम झाले आहे. ती जागा जय हो साप्ताहिक कार्यालयाकरिता स्थायी समितीच्या ठरावमध्ये मंजूर करण्यात आली असताना देखील त्या जागेचे डी पी म्हणजे भाडे ठरवण्याकरिता नगर रचनाकडे फाईल पाठवली होती. तेथून भाडे सांगतो उद्या सांगतो म्हणून Shrimati Sarika Akkulwar, Shrikant Yadav, P P Jadhav, Shivshampi Pindhare, Swami madam तथा पुजारी मॅडम तसेच उपायुक्त शशिकांत भोसले व आशिष लोकरे व संबंधित अधिकारी संगनमत करून जाणून बुजून तिथले अधिकारी हे मी दलित असल्यामुळे द्यायचे काम यांनी केले नाही व न देण्याचे टाळाटाळ करत असून तेथील दहा बाय दहा जागेवर संभाजी आरमार अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे व परवीन मोरे यांनी वरील अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून बेकायदेशीर कार्यालय थाटले आहे व श्री सिद्धेश्वर मंदिर जवळील निर्मल फडकुले सभागृह येथे दहा बाय दहा जागा जाणून बुजून सोलापूर महानगरपालिका अभियंता, नगर रचना व भूमी अधीक्षक, भ्रष्ट प्रशासन अधिकारी यांच्याकडून संगनमत करून व संबंधित संभाजी आरमारला ही जागा दिली. संभाजी आरमार संघटनेचे श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे यांच्यावर अनेक जागा देणे घेण्याच्या व धमकी देणे व खंडणीचे संबंधित पोलीस आयुक्त कार्यालयाकडे व संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक गुन्हे दाखल आहेत असल्याने मी साप्ताहिक जय हो विजयकुमार उघडे माझा पूर्णपणे त्याला विरोध आहे, हरकत आहे आणि कारण मलाही वरील सर्व लोकांची धमकी दिलेली आहे. याबाबत म्हणून सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना प्रत्यक्षात भेटून संबंधित जागेबद्दल माहिती दिली आहे. संपादक विजयकुमार उघडे यांनी जय हो पत्रकाराची निवेदनाची दखल घेऊन जय हो वृत्तपत्रांच्या कार्यक्रमात जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती आयुक्त यांना केली आहे व तसेच संबंधित उपआयुक्त आशिष लोखरे यांना ही दिली आहे. ही विजयकुमार उघडे यांचा मत आहे. पत्रकार विजयकुमार उघडे जय हो यांना सोलापुरातील राजकीय पक्ष व माहिती अधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, मंडळ, संघटना, सर्व क्षेत्रातील पत्रकार बंधू यांनी पत्रकार विजयकुमार उघडे यांना यांच्या जय हो वृत्तपत्राच्या कार्यालयाकरिता मनापासून पाठिंबा दिलेला आहे.
वतीने आमचे सचिव आमदार तांबोळी साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार कृती समितीच्या वतीने आपले जयहोचे संपादक अ, उघडे यांना पाठिंबा जाहीर करावा अशी मी त्यांना मनोगत अ, व्यक्त करतो. त्यांनी पाठिंबा जाहीर करावा त्यांना विनंती करतो. पाठिंबा जाहीर.
आज सर्वप्रथम स्वातंत्र्य एकोणीस एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या पत्रकार कृती समिती परिवार यांच्या वतीने हे स- सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आमचे परममित्र आणि जिवलग मित्र म्हणलं काही गैर नाही, त्यांचा जय हो या दैनिक वृत्तपत्रामार्फत त्यांनी सिद्धेश्वर मंदिर जवळील फडकुले सभागृहाजवळ जे यांची शासनाने महानगरपालिकेने यांना मान्य केलेली जागा हे एका सामाजिक संघटनेच्या वतीने कब्जा करून त्याच्यावर अवैध कब्जा करून ते आपल्या ह्याच्यात हे करून त्याच्यावर कब्जा केलेला आहे. तर त्यांना अजूनपर्यंत कमीत कमी बारा वर्ष झालं महानगरपालिका त्याकडे कानाडोळा करत आहे, त्याकडे लक्ष देत नाही. सतत प्रत्येक प्रजासत्ताक दिनी प्रजा मागच्या दोन तीन वर्षापासून हे सतत आंदोलन करत आहे, तरी यांना प्रशासन, पालिका प्रशासन लक्ष देत नाही. तरी मी महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो की यांच्या या जागेबद्दल दखल घेऊन त्यांना लवकरात लवकर त्यांची जागा त्यांना देण्यात यावी विनंती करतो. आणि पत्रकार कृती समितीच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर करतो, त्यांना मी पत्र देत आहे.
कॅमेरा चालू आहे.
पाहिजे आता जेवण पत्र जेवण.